तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या बळीराजा कृषी सेवा या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत भाजीपाल्याचे रेट काय चालू आहे मित्रांनो. तर भाजीपाल्याचे रेट चालू बीडमध्ये काय चालू आहे, पुण्यामध्ये काय चालू आहे, मुंबईमध्ये काय चालू आहे, आज आपण सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्या जिल्ह्यामध्ये काय रेट चालू आहेत मित्रांनो, हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कारले असो, दोडके असो, बटाटे असो, गाजर असो, कांदा असो, सगळे असो, काही पण असो भाजीपाल्यामधलं आज सगळं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत मित्रांनो. जे रेट आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आपण पहिलं जे पीक बघणार आहोत मित्रांनो, तर पहिलं पीक आहे भेंडी मित्रांनो. तर भेंडीचा भाव गेस करा मित्रांनो, पहिलंच पीक आहे मित्रांनो. कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो, कमेंटमध्ये कमेंट करा मित्रांनो, पटापट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. तुमच्याकडे काय भाव चालू आहे मित्रांनो, पटकन कमेंट करा. आता मी सांगत आहे मित्रांनो, तर आता मित्रांनो मी सांगत आहे मित्रांनो, तर आत्ता जे भाव चालू आहे मित्रांनो 10 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत भाव चालू आहे भेंडीचे मित्रांनो. तर 10 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत, 10 रुपये काय मित्रांनो, 10 रुपये एवढा कमी भाव कसं काय मित्रांनो? तर मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, तुमची जी दाण्याची भेंडी आहे मित्रांनो, तुम्ही आमटीची भेंडी करता मित्रांनो, जे दाणे दाणे असतात आतमध्ये भेंडी, निबार भेंडी असते, त्याला 10 रुपये भाव चालू आहे मित्रांनो. घाबरू नका मित्रांनो, 10 रुपये भाव खायला फक्त दाण्याच्या भेंडीला, म्हणजे आमटीची भेंडी आहे मित्रांनो, तर आमटीच्या भेंडीला 10 रुपये भाव चालू आहे आणि ती निबार असते, तिला वजन असतं म्हणून 10 रुपये. आता 40 रुपयाला कोणता रेट आहे, 40 रुपयाला कोणती भेंडी विकते? तर 40 रुपयाला जी भेंडी विकते ती मित्रांनो फुलामागची विकते. तुम्ही जे फुल येतं त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमची भेंडी येते, जी एवढीच भेंडी येते, एवढीच भेंडी येते, कवळी लसलशीत, तिला 40 रुपये भाव चालू आहे. कारण तिला वजन पण नसतं आणि तुमची जी बारीक असते मित्रांनो, तर तिला जास्त हे पण नाही भरत, दाणे पण नसतात जवळ वजन व्हायला, तर ती 40 रुपये किलो चालू आहे मित्रांनो. त्यानंतर पुढलं पीक आहे मित्रांनो, जे पुढलं पीक आहे मित्रांनो, तर ते पीक आहे गवार मित्रांनो. तर गवार बघितलं मित्रांनो, तर गवार सध्याच्याला सहसा कोणी लावतच नाही मित्रांनो, थोडेफार लोक लावतात, कारण त्याला तोडायला खूप वेळ लागतो आणि त्याचं उत्पन्न पण कमी आहे मित्रांनो. तर गवारचे भाव आहे मित्रांनो ते 30 रुपयापासून तर 60 रुपयापर्यंत आहे. 30 रुपये कोणती विकते, एकदम काळी भंगार किंवा ती एकदम जुनी आहे, म्हणजे जुनी म्हणजे सॉरी शिळी आहे, तोडून तिला एक दिवस झाला आहे, 2 दिवस झाला आहे, ती ओली करून ठेवली पोत्यामध्ये, तशी नाही. जर तुम्ही तांजी चांगली तोडली तर तुम्हाला 60-70 रुपयापर्यंत भाव भेटत आहे मित्रांनो गवारला. त्यानंतर पुढचं जे आहे मटर, तर मटरला भाव बघितला आता तर मटरला 40 रुपयापासून तर 60 रुपयापर्यंत आहे मित्रांनो. नंतर घेवडा आहे मित्रांनो, घेवड्याला 30 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत. हा दोडका मित्रांनो, दोडका बघा मित्रांनो, एवढा रेट कमी झाला, एवढा रेट कमी झाला आहे. तर कमेंट करा मित्रांनो, तुमच्याकडे काय रेट आहे एवढ्या दोडक्याचा, करा पटकन कमेंट करा. हां, केला असेल तर थांबा आता. तर तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, कमेंट केल्यानंतर तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. मी सांगत आहे दोडक्याचं फक्त आमच्याकडे 25 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत आहे, एकदम कमी आहे मित्रांनो. उन्हाळा आहे, उन्हाळ्यात फुल लागत नाही, फुल लागल्यानंतर पीक जे दोडका पण मोठा होत नाही, तरी पण एवढा कमी भाव, एवढा अहो खाता येत नसेल, परवडत नसेल तर खाऊ नका शेतकऱ्याचा माल. मी असं सांगत आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो.
जर तुम्हाला दोडका असेल तर तुमचा सध्या रिवर्स आला आहे 40 रुपयापर्यंत आहे, पण तरी पण 40 रुपये भेटला तर ठीक आहे, पण जर तुम्हाला कमी भेटला तर हे परवडेबल नाही आहे. आता पुढचा जे मित्रांनो जे पीक आहे तो दुधी भोपळा आहे मित्रांनो. तर मी सहसा सांगतो मित्रांनो सगळ्या शेतकऱ्यांना दुधी भोपळा लावा, दुधी भोपळ्यामध्ये पैसा होतो. सध्या त्याला 20 रुपये चालू आहे किलो, पण दुधी भोपळ्यामध्ये पैसा होतो मित्रांनो, कारण त्याला जास्त खर्च येत नाही आणि त्याला मांडव बिंडव करायची गरज नाही. खाली तुम्ही जमिनीवर पण तुम्ही लावून डायरेक्ट ते घेऊ शकता पीक. त्यानंतर त्याला तुम्हाला सांगितला भाव. आता तर पुढला मी सांगत आहे मिरची मित्रांनो. तर मिरची पिकाचं जर बघितलं मित्रांनो, ठीक आहे, तर मिरची पिकाचं जर बघितलं मित्रांनो तर मिरची पीक हे सध्याच्याच परिस्थिती म्हणजे मागल्या वर्षी जर बघितलं मित्रांनो, मागल्या वर्षी जर रेट बघितला तर 110 वर गेलती मित्रांनो, ठीक आहे. आता पण 120 वर गेलती मित्रांनो, ठीक आहे. ह्याच महिन्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये, म्हणजे तुम्ही आज किती तारखेचा व्हिडिओ बघत आहे, 28 तारखेचा ना, आज 28 तारखेचा व्हिडिओ बघत आहे मित्रांनो तुम्ही. आणि 28 तारखेच्या आधी म्हणजे एक आठवडा आधी, 6 दिवस आधी, म्हणजे 20-21 तारखेला तुम्हाला जवळपर्यंत तुम्हाला 120 रुपये भाव भेटत होता. पण आज मित्रांनो जे आजचा रेट आहे मित्रांनो 28 तारखेचा बीड, पुणे आणि नगरचा, तर तो आहे मित्रांनो 80 रुपये किलो. 80 रुपये किलो हा मार्केटचा आहे. जर तुम्ही बाजारभाव गेले तर बाजारामध्ये तुम्हाला 120-130 रुपये किलो भेटणार, म्हणजे जवळजवळ 40 रुपये पावशेर, 40 रुपये 35-40 रुपये पावशेर तुम्हाला मिरची भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे पीक मी सांगत आहे मित्रांनो, तर हे सगळे मार्केटचे भाव आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता पुढचं जे बघणार आहोत मित्रांनो आपण काय काय झालं आपलं इथंपर्यंत, तर हिरवी मिरची भाव झाला आहे मित्रांनो. दुधी भोपळा मित्रांनो, दुधी भोपळा बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, दुधी भोपळा जो आहे ना मित्रांनो, तर दुधी भोपळाचं रेट तुम्हाला मी दुधी भोपळा सांगतो मित्रांनो, कशी लागवड करायची मित्रांनो. तुम्ही दुधी भोपळा तुम्हाला कमी जरी पाणी असेल मित्रांनो तर तुम्ही दुधी भोपळा करू शकता. तुम्ही त्याला मंडपची पण गरज नाही मित्रांनो, तुम्ही खाली जमिनीवरती पण करू शकता. जसं कारल्याला मंडप लागतो तसा दुधी भोपळाला मंडप लागत नाही, तुम्ही खाली पण करू शकता. त्यामुळे दुधी भोपळा तुम्ही हमखास लावा मित्रांनो, हमखास. मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो तुम्हाला भाव भेटणार म्हणजे भेटणार. आता जर दुधी भोपळ्याचा जर भाव बघितला मित्रांनो तर दुधी भोपळ्याचे भाव चालू आहे 10 रुपयापासून फक्त 20 रुपये किलो. आणि तुमचा एक दुधी भोपळा मित्रांनो अर्धा किलोचा भरतो हो, त्यामुळे तुम्हाला 2 दुधी भोपळा तुम्हाला 20 रुपये भेटणार आहे मित्रांनो. 10 रुपये तुम्हाला एका दुधी भोपळा भेटणार आहे तुम्हाला हे. आणि नंतर पुढचं बघितलं बघा मित्रांनो, काकडी मित्रांनो, तर काकडीचं जे रेट चालू आहे मित्रांनो ते 8 रुपयापासून तर 18 रुपयापर्यंत चालू आहे मित्रांनो, ठीक आहे. तर पुढचा बघा मित्र आपण <clears throat> कारली, तर कारलीचे रेट चालू आहे मित्रांनो 40 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत, ठीक आहे. त्यानंतर गाजराचे रेट पण चालू आहे मित्रांनो 8 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत गाजर रेट चालू आहे. त्यानंतर फ्लावरचे रेट चालू आहे 30 रुपयापासून 3 रुपयापासून ते 12 रुपयापर्यंत मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला फ्लावर असेल तुमचा तर ह्या पिरियडमध्ये मित्रांनो, ह्या पिरियडमध्ये फ्लावर जर असेल तर ते शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे 100% मित्रांनो, कारण की 12 रुपये हे पर्यंत रेट भेटत नाही. 3 रुपयापासून 12 रुपयापर्यंत म्हणजे त्या शेतकऱ्याला फक्त 7 ते 8 रुपये किलो भेटणार आहे आणि हे परडेबल नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तर हे जर तुमचा शेतकरी मित्रांनो घाटा मारायचा, जर तुमचा जर आत्ता कोबी फ्लावर असेल तर. त्यानंतर कोबीची रेट चालू आहे मित्रांनो 10 रुपयापासून तर 15 रुपयापर्यंत, ठीक आहे. तर तुमचा एक कोबी तुमचा मित्रांनो 2 किलो भरतो, कधी 1.5 किलो भरतो, पण कोबी ठीक आहे, ती कोबी परवडतो, पण फ्लावर परवडत नाही, कारण की 7 रुपये 8 रुपये किलो ही फ्लावर परवडत नाही, कारण की फ्लावरला खूप जास्त फवारण्या करायला लागतात, त्याच्यावर आळी पडते, आळी कंट्रोल करण्यासाठी तुमच्या शेतकऱ्याचा पूर्ण खर्च होऊन जातो, झिरो होऊन जातो तिथं. तर हे तुम्हाला परवडेबल नाही एक फ्लावर. त्यानंतर वांगी बघितलं तर वांगीचं 10 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत चालू आहे, ठीक आहे. हे तुमचे बाजारभाव नाही, मी मार्केटचे भाव सांगत आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर वांगी बघितली, ठीक आहे, वांगी बघितली, ढोबळी मिरची बघितली तर 25 रुपयापासून तर 55 रुपयापर्यंत चालू आहे. ढोबळी मिरचीचे पण चांगले भाव चालू आहेत. त्यानंतर तोंडली जर बघितली मित्रांनो तर 20 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर बीट जर बघितलं मित्रांनो तर बीट, खायचं बीट 10 रुपयापासून तर 20 रुपयापर्यंत चालू आहे मित्रांनो. त्यानंतर बघितलं त्यानंतर वाल बघितली मित्रांनो तर 40 रुपयापासून 60 रुपयापर्यंत. आता सध्याला वाल जर असेल कोणाची तर त्याचे सध्या पैसे होणार आहे मित्रांनो, पैसे, कारण की एक दिवसाआड तुमचा वाला शेंगा निघणार आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये निघतात, त्याच्या मिरच्यापेक्षा पण जास्त उत्पन्न वालाचं आहे. तर तुमचा याच्यात तुमचा फायदा आहे मित्रांनो. तुमचा वाल असेल तर हमखास तुम्हाला बाजारभाव भेटणार आहे, तुम्ही मार्केटला घेऊन जाऊ शकता तुम्ही डायरेक्ट तोडून. त्यानंतर बघितलं तर शेवगा बघितला मित्रांनो तर शेवगाला एकदम भाव कमी आहे मित्रांनो. शेवगा तुम्हाला सध्याच्याला परडेबल नाही आहे. शेवगा फक्त हिवाळ्यामध्येच तुमचा भाव भेटणार हिवाळ्यामध्ये तुम्हाला. तर तुम्ही असं काहीतरी करायचं की तुमचं शेवगाचे शेंगा हिवाळ्यामध्ये विकायला येणार, ठीक आहे. तर तुम्हाला हमखास तुम्हाला भाव भेटणार आहे. त्यानंतर तुमचा चवळी बघितली मित्रांनो तर चवळी ही 20 रुपयापासून 30 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर घोसाळी बघितली मित्रांनो तर 20 रुपयापासून 30 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर <clears throat> broccoli, तर आपल्याकडे तर ब्रोकली ही लावतच नाही कोणी, त्यामुळे तुम्हाला तरी पण तुम्हाला मी भाव सांगतो त्याचं काय आहे, त्याचा 30 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत भाव चालू आहे. तर हे ब्रोकलीचं समजा बघितलं मित्रांनो तर शेतकरी आपले मित्र लावतच नाही, त्यामुळे काय अडचण येत नाही तुम्हाला. तर त्यानंतर मशरूम पण आपल्याकडे सहसा भेटत नाही, पण ते मशरूम जर बघितलं तर 8,000पासून तर 10,000 क्विंटल प्रति क्विंटल चालू आहे मित्रांनो, ठीक आहे. पण त्याचं कसं असतं, त्याला वजन नसतं मित्रांनो, त्यामुळे त्याचे भाव त्याचा हाय रेट आहे मित्रांनो. त्यानंतर शतावरी तर आपल्याकडून कोणी लावतच नाही, ते पण हे तुम्ही लाल मुळा असेल कोणाकडं तर त्याचा पण त्याला पण चांगला भाव चालू आहे मित्रांनो. तर हे होते मित्रांनो आजचे बाजारभाव. हे तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, हे बाजारभाव तुम्हाला कसे वाटले मित्रांनो? ह्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मिरची आणि वाल हे दोन पिकं तुम्हाला हमखास तुम्हाला बाजारभाव तुम्हाला भेटणार आहे. मार्केटला जर तुमच्या प्रमाण जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही बाजारभाव मार्केटमध्ये घेऊन जा, त्या मार्केटमध्ये विका. जर तुमच्याकडे कमी असेल मित्रांनो, ठीक आहे, जर तुमच्याकडे कमी असेल वाल आणि मिरच्या तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक सरळ सरळ एक तराजू काटा घ्यायचा आहे मित्रांनो. तराजू काटा घेऊन तुमच्या बाजारात जायचं आहे, तुमच्या जे वाला शेंगा आहे मिरच्या ते घेऊन जायचे आणि बसून विकायचे हात काट्यावर. तुम्हाला जर हात काट्या विकलं तर दुप्पट पैसे होणार मित्रांनो, हे माझ्याकडून लिहून घ्या.
कारण की मी स्वतः पण विकलेला आहे आणि मी पण शेती करतो शेतकरी मित्रांनो. तर मी तुम्हाला सांगतो, हात काट्यावर जाऊन विका. तुम्हाला तुमच्याकडे भाजीपाला कमी असेल तर हमखास शेतकऱ्याला शेती परवडेल. कारण जर तुम्ही तोडले डायरेक्ट तुम्ही व्यापाऱ्याला देऊन टाकले, तुम्हाला शेती परवडणार नाही मित्रांनो. तर एवढंच बोलून मी आज या व्हिडिओमध्ये थांबतो मित्रांनो. जर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you, धन्यवाद.